पण इथला जे ओनर आहे तर त्यांना विचारलं आम्ही की आम्हाला जरा शूटिंग करायचं यूट्यूबसाठी.
तर आत्ता आपलं शूट कंप्लीट झालेलं आहे.
एकदम हे स्वस्त आहे भाजीपाला इकडला. आता एन्जॉय करू मस्तपैकी समोसे खाऊ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो सकाळचे साडे अकरा वाजलेत, तर सगळ्यांना जय श्रीराम मित्रांनो. आणि आज आम्ही परत निघालो आहे शूटिंगला, कारण की लास्ट टाईम एकदाच भरपूर सहा शूटिंग गेलो म्हणून आलो होतो ना, तर आज परत शूटिंगला निघालो. जसं स्वामी संपदा चॅनलचे तुम्ही व्हिडिओ बघितले का नाही माहिती नाही, पण ते व्हिडिओ नक्की बघा, कारण भरपूर टॉपिक चांगले आहेत. आणि लास्ट टाईम जिथं शूटिंगला गेलो होतो आपण तर तिथंच जाणार आहे आज पण शूटिंगला आपण. रूट फक्त आपला यावेळेस वेगळा असणार आहे, कारण मागच्या वेळेस काय झालं होतं, आपण दादांच्या ऑफिसवरून निघालो होतो ना, तर तो रूट घेतला होता आपण. यावेळेस आपण थोडासा येताना जो रूट घेतला होता तर तो रूट घेतला आहे, फक्त थोडंसं बाहेर पडतानाचा रूट वेगळा आहे, बस एवढंच. जाम गर्दी आहे पण. काय बघा, डिक्कीचं उडून शिलाई मशीन टाकलेली आहे, पण रिस्की तेवढंच असते माहिती आहे का, असं पडलं केलं काय करणार, किंवा हपक्यानं जर डिक्की लागली तर ताण असतो असला डोक्याला. लय जास्ती लांब पण नाही आहे, जवळच आहे एकदम, पंधरा किलोमीटर आहे, पंधरा सोळा किलोमीटर आहे फक्त घरापासून आपले. झाडं एक भरपूर लावले रोडच्या कडेने म्हणून बरं आहे नाही का. तर इथून आपल्याला राईटला जायचं आहे, आणि त्या दिवशी आपण लेफ्ट घेतला होता ना, म्हणजे सरळ गेलो होतो, त्याच्यामुळं त्या रोडला गेलो होतो. पण आता राईटला जायचं आहे आपल्याला. गुगल बाबा आपणाला घेऊन जातं तिकडं जायचं आहे. शॉर्टकट रस्ते कुठून कसे आणतोय याचा काय माहिती नाही आपणाला ताळमेळ गुगल मॅपचा, पण नेतो हां परफेक्ट. क्वचित म्हणजे चुकवत तर अजून एकदाही नाही आहे, पण कसं आहे वेगळे वेगळे रोड दाखवतो ना त्यामुळं. आणि जिथं आपलं शूटिंगचं लोकेशन आहे तिथं काही भेटत नाही, म्हणजे गाव आहे आपलं खेडेगाव एक छोटंसं, तर खायला पण तिथं काय भेटत नाही ना काय नाही मिळत. तर जातानाच आपणाला खायला वगैरे काहीतरी घेऊन जायला लागणार आहे. आता हल्ली काय झालं, व्हिडिओ थोडेसे लेट यायला लागले, तर शूट झालेलं असतं पण एडिटिंग करता करता, कारण दुसरी पण कामं असतात ना, त्याच्यामुळं थोडंसं जरा लेट होतं व्हिडिओला आपल्या अपलोड व्हायला, म्हणजे एडिट करायला पण. हा बघा, हा एक नवीन हायवे होतो आहे थ्री लाईनमधला, म्हणजे सहा लाईनमध्ये रोड आहे हा, मेन रोड आहे, नवीन रोड होतो आहे ना तो, मुंबई आग्रा असा काय ते मुंबई दिल्ली असा रोड आहे, मस्त रोड आहे. जसा हा रोड झाला आहे ना कुठला समृद्धी महामार्ग, तसाच रोड होत आहे हा पण. तर मित्रांनो हा बघा, लास्ट टाईम तुम्ही बघितला होता ना कॅनलवाला रोड, तर आपण त्याच रोडने निघालो आता, कॅनलवाल्या रोडने. पाणी भरपूर आहे कॅनलला, कुठल्या नदीचं पाणी सोडतात नाही माहिती, पण सोडतात खरी.
त्या दिवशी रस्ता बंद होता कारण की झाड पडलं होतं ना आडवं, त्यामुळं भरपूर पाणी असतं कॅनलला इकडं आणि सगळे शेतकऱ्यांनी पाणी घेतलेलं आहे, त्यामुळं बारमाही शेती असते इकडं. मस्त दिसतं व्ह्यू. त्या दिवशी मागचा मला वाटतं तुम्ही ब्लॉग बघितलेला नसेल, बघितला असेल ना तर तो पण नक्की बघा, कारण लास्ट टाईम शूटिंगला आलो होतो ना तेव्हाचा ब्लॉग आहे तो. पोचलो आम्ही शूटिंगच्या ठिकाणी, म्हणजे इथंच कॅनलपासून थोडंसं पलीकडे गेलं ना की आहे मग इथं रस्ता, जागा आहे आपली शूटिंगची. आणि तिथं काहीच खायला भेटत नाही ना, म्हणून आम्ही इथून वेफर्सचे पॅकेट वगैरे काही तर थोडं थोडं घेऊन जातोय खायला. आता भूक लागते कारण भरपूर व्हिडिओ शूट करायचे ना त्याच्यामुळं. तर मित्रांनो आपण लास्ट टाईम शूटिंग केलं होतं तर तिथं नाही गेलो आम्ही, कारण की तिथं माकडं भरपूर होते, त्याच्यामुळं की मग आम्ही आपल्या जायच्याच रोडला एक कॅनलच्या साईडनं एक छोटंसं फा फार्म हाऊस आहे, म्हणजे कोणाचं आहे माहीत नाही, एक शूटिंग घ्यायचं होतं, एक तरी शूटिंग पाहिजे होतं ना आम्हाला. सो आम्ही इथं पाठीमागं तुम्ही बघताय पेरूचे बाग आहे पूर्ण, आणि आंब्याची झाडं बघा किती मोठे मोठे आंब्याची झाडं आहेत सगळी. आम्ही इथंच दोन शूटिंग घेतलेली आहेत आता, म्हणजे जास्ती काय शूटिंग नाही घेता आलं कारण की थोडासा प्रॉब्लेम होता, पण आता बघू चलत चलत आणखीन कुठं चांगल्या लोकेशनला थांबलो तर तिथं शूटिंग घेऊ. तर चला आता निघालो आहे आम्ही, ऑलरेडी दोन शूटिंग झालेत आपले, तर आता निघतोय मी आणि ताई. तर मित्रांनो तर एक आपण जिथं याच्या अगोदरचं शूट केलं होतं तर तिथं जे दोन जेंट्स होते तर त्यांनी सांगितलं आम्हाला की एक शेजारी एक फार्म हाऊस आहे, तर त्यांच्याकडे जाऊन एकदा शूटिंग करा, कारण तिथं लोकेशन वगैरे भारी आहे असं सांगितलं होतं. पण जाता जाता मग म्हटलं की आता हे लोकेशनचं नाव ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे काय आहे ते, पण इथला जे ओनर आहे तर त्यांना विचारलं आम्ही की आम्हाला जरा शूटिंग करायचं आहे यूट्यूबसाठी, तर त्यांनी परवानगी दिली आणि आम्ही त्यांच्या फार्म हाऊसमध्ये आलो आहे. तर मस्त आहे इथं आंब्याची झाडं वगैरे आहेत, स्टार्टिंगला आंबा आहे, चिकू आहे आणि आपले पेरू पण आहेत. मस्त लोकेशन भेटलेलं आहे शूटिंगसाठी आपल्याला. आणि त्यांच्याकडून फोन करून आम्ही परवानगी वगैरे घेतली होती आणि इथं जे एक कामगार म्हणून आहेत तर त्यांच्याकडूनही परवानगी घेतली, मग फोन करून वगैरे आता लोकेशन मस्त भेटले. आता तुम्ही बघताय पाठीमागं आपल्या हे पूर्ण आंब्याचे, चिकूचे, पेरूचे झाड आहेत, असे भरपूर वेगळे वेगळे झाड आहेत. प्लस अजून तुम्हाला एक नवीन सांगतो की जामचे झाड जे कोकणामध्येच येतं, पण इथंही त्याचं झाड आलेलं आहे जामचं. तर हे बघा हे जामचं झाड आहे, दिसलं तुम्हाला? आता पांढरा आहे, लाल आहे, कुठला आहे माहिती नाही आपल्याला, पण हे असं जामचे झाड आहे इथं एकच दिसले सध्या तरी. हां हा हे बघा हे पण आहे. तर अशी मस्त झाड आहे इथं, लिंबोणी आहे. आता हे तुम्ही बघताय इकडं फुल गार्डन टाईप बाग आहे, वेगळे वेगळे झाड आहेत आणि लोकेशन पण एवढं भारी भेटलं आहे ना आपणाला शूटिंगसाठी, खूप मस्त आहे. आणि स्वच्छता बघा किती आहे याच्यामध्ये, बिलकुल गवत नाही याच्यात.
मस्त लोकेशन भेटलेलं आहे. तर चला ताई रेडी होते, तर लगेच व्हिडिओची सुरुवात करून टाकू आपण. आणि ऑलरेडी दोन एपिसोड घेतलेले आहेत, पण आता विचार करू आणखीन एक एपिसोड रि त्या ड्रेसवर झाला आहे ना, सो आम्ही थोडंसं ठरवतो आता. अशी भरपूर वेगळी वेगळी झाडं आहेत, बोराची झाडं आहेत, असे बरेच झाडं आहेत. आणि आंब्याला हे बघा फ्लॉवरिंगवर आहे आंबा पण सध्या. अशी बरीच वेगळी वेगळी झाडं आहेत. आणि समोरच आल्यानंतर गेटमधून एंट्री घेतली ना तर ही आंब्याची झाडं वगैरे होती. आणि असं समोर लोकेशन आहे, तर त्यांचा बंगला वगैरे आहे. आणि इथं सगळे तुम्ही बघताय सगळेजण इथली कामगार लोक वगैरे. आणि ताई मस्त अभ्यास करते, अशी प्रॉपर्टी आहे. आणि मेन म्हणजे काय, जामची झाडं भरपूर आहेत इथं, जामची झाडं आहेत याच्यात. हां, मस्त लोकेशन आहे. आणि हे बघा समोरच असा हॉल वगैरे आहे, तर ह्याच्यात कपडे चेंजिंगसाठी वगैरे आहे. आणि स्विमिंग पूल वगैरे, हे बघा स्विमिंग पूल पण आहे. सध्या घाण आहे पण आहे. तर असं लोकेशन आहे. आणि इकडं तुम्हाला माहिती आहे इकडं भरपूर एरंडाचे शेती केली जाते, म्हणजे एरंडाचे भरपूर झाडं लावतात. आता हे बघा समोरच हे पूर्ण एरंड आहेत, हे समोर बघताय ते भरपूर लांबपर्यंत अशी बाग आहेत. आणि नारळाची झाडं पण. आत्ताच शूटिंग घेतलं होतं आपण नारळाच्या झाडावर, तर नारळाची झाडं पण भेटली. तर त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा क्लिप काढायला लागत होते, तर तेही आता भेटून जातील आपल्याला इथं. तर असा परिसर आहे इथला. तर चला आता शूटिंग घेऊ आणि मग भेटतो तुम्हाला. आता एक दोन ब्लॉग झाले की मग भेटतो आता डायरेक्ट.
तर आत्ता आपलं शूट कंप्लीट झालेलं आहे. आपण एक विनोदभाई म्हणून आहेत, त्यांच्या फार्म हाऊसवर आलेलो. तर त्यांनी आपल्याला इथे परमिशन दिलेली की तुम्ही शूट करा तुमच्या यूट्यूब चॅनलचं. सो आम्ही इथे शूट केलं आहे. आम्ही ऑलमोस्ट चार व्हिडिओजचं शूट केलं आहे आत्ता इथे. आणि त्यांचं फार्म हाऊस खूप सुंदर आहे. तर त्यांनाही मी thank you सांगेल की त्यांनी आम्हाला शूट करायची परवानगी दिली. मला वाटतं ते थोड्या वेळात येणार आहेत इथे, पण अजून आलेले नाही आहेत. तर बघू आपल्याला त्यांची भेट होती की नाही. भेट झाली तर उलट त्यांना पर्सनली भेटून thank you सांगायचं आवडेल आम्हाला सगळ्यांना. शरद आता गेला आहे, थोडंसं काहीतरी त्याला शूट घ्यायचं आहे म्हणून मला म्हणला की ताई तू थोडंसं blogging करून घे, मलाही आवडतं blogging करायला म्हणून. आणि इथे छान दोन छोटी मुलं होती की त्यांनी आम्हाला खूप छान हेल्प केली, खुर्ची आणून दे, पाणी आणून दे. त्यांना ते खूप एक्सायटेड होते की शूटिंग म्हणजे काय करणार आहेत असं. तर त्या मुलांनाही पण असं छान वाटलं सगळ्यांना भेटून इथे. तर आता भेटूयात आपण. आता परत चाललोय घरी, थोडंसं अजून काहीतरी खाऊ, आता भूक लागली आहे म्हणून. आणि मग आपण परत जाणार आहोत घरी. घरी जाऊन आता परत काही काही कामं आहेतच, ती करूयात आपण. आता तुम्हाला लगेच भेटतीलच शरद भाऊ. Okay, bye.
तर मित्रांनो निघालो आता आम्ही, शूटिंग वगैरे झालं आमचं. आणि हा बघा हा गेट होता, खूप सुंदर लोकेशन भेटलं आम्हाला शूटिंगसाठी.
म्हणजे अगोदर जो शूट केलं तिथंच होतं. तर निघालो आता कॅनलवाल्या रोडनी. मस्त शूटिंग झालं, काही प्रॉब्लेम नाही आला. आणि त्यांचे मालक येणार होते भेटायला, पण ते काय ॲक्च्युली आले नाही. सो आम्ही त्यांना thanks म्हणलं आणि निघालो आता आम्ही घरी जाईल. आणि कॅनल बघा, मस्त रोड आहे हा. कॅनलच्या साईड साईडनं रोड जातोय. लास्ट टाईम आपण कुठंतरी जाताना वेगळ्या रूटनं गेलो होतो आणि आता आपण मला वाटतं त्याच रोडनी, ज्या रोडनी आलो तर त्याच रोडनी जाणार आहे आपण. आणि गाई बघा इकडं कसल्या गाई आहेत, शिंग बघा यांची कसली इथं मारक्या बैलाने. ते बाहुबली टू पिक्चर बघितला का तुम्ही? त्याच्यातल्यासारखं दिसतंय आहे ना. असं पूर्ण झाडाच्या फांद्या अशा खाली आल्यात पाण्याला भेटायला, दिसतंय ना तुम्हाला? असं एकदम पाणी खोल आहे ना, तर पाण्याकडे चालल्यात सगळ्या फांद्या, झाडं आणि मधून रोड गेलेला आहे. दिसायला एवढं सुंदर दिसतंय ना, एवढं भारी. कॅमेऱ्यापेक्षा लाईव्ह बघण्याची जी मजा असते ना, खूप भारी. पण तुम्ही हे बघतायच कॅमेऱ्याच्या माध्यमातून नाही का. तर हे पण तुमच्यासाठी स्पेशल होतं. कॅनलचं पाणी असल्यामुळे इकडं शेती बारा महिने असते, म्हणजे भरपूर पिकं घेतात इकडली लोक. भाजीपाला वगैरे भरपूर असतो आणि स्वस्त भाजीपाला. हां, म्हणजे आपल्या इकडल्या महाराष्ट्रातल्यापेक्षा गुजरातमध्ये एकदम हे स्वस्त आहे भाजीपाला इकडला. आणि हे बघा ताई, आता तुम्ही ब्लॉग बघितलाच आता, एक शूट तिनं केला होता ब्लॉगचा, कारण की मी बाकीचा आवरावरी करत होतो ना, सो त्याच्यामुळं ब्लॉग ती करत होती. चला आता दुपारचे वाजलेत साडेतीन आणि आता पोटोबा बघायला लागणार आहे, कारण की भूक खूप लागलेली आहे आम्हाला. खाऊ काहीतरी आता मस्तपैकी. मस्त शूटिंग झाले, पाच शूटिंग घेतलेले आहेत आम्ही आता. म्हणजे आता दहा दिवसाचं टेन्शन नाही, म्हणजे एक दिवस आड करून एपिसोड असतो ना, दहा दहा अकरा दिवस तरी टेन्शन नाही आता. तर मित्रांनो आता लागलो आपण हायवेला आणि कॅनलवाला रोड संपला आता इथूनच, म्हणजे पाठीमागच. आणि इथून आता सरळ Vadodara. आपण दुसऱ्या रोडने आलो असतो ना, जेव्हा पहिल्यांदा आपण ज्या रोडने गेलो तर आणखीन आपण पाठीमागच असतो, कारण त्या रोड हीच रोड आहे पुढे जाऊन गर्दी भरपूर राहते या रोडला पण. एवढे गतिरोधक आहेत ना या रोडला. हे बघा आता दिसल मराठीत नाव आहे ना, Vadodara सरळ दिल्लीला लेफ्टला जायचं आहे आपणाला, आणि मुंबईला जायचं असलं तर ब्रिजच्या खालून जाऊन राईटला वळायचं आहे. अजून ओपन नाही झाला रोड, आणखीन रोडचं काम चालू आहे. त्या बाईक वगैरे काही अलाउड नाही त्या रोडला.
आपण आता आलोय जगदीशमध्ये. जगदीश हे वडोदऱ्यातली एक खूप फेमस असं एक आपण म्हणू मिठाईचं दुकान आहे की जिथे सगळे फरसाण मिळतात आणि सगळ्या प्रकारची चटपटीत गोष्टी मिळतात. आणि शरदला तर चटपटीत गोष्टी आवडतात म्हणून मी आज त्याला जगदीशमध्ये घेऊन आले, कारण की आम्ही आत्ताच शूट कंप्लीट केलं आणि खूप भूक लागलेली. पूर्ण रस्त्यात फक्त एवढंच मला भूक लागली भूक लागली म्हणून मी म्हटलं तर ठीक आहे आता आपण जगदीशमध्ये जाऊ, कारण की मला कळलेलं की त्याला कचोरी खायची आहे आणि पट्टी समोसे त्याला आवडतात म्हणून तेही खायचे, म्हणून जगदीश बघितल्यावर त्याला लगेच भूक लागली. म्हणून आम्ही आता इथे जगदीशमध्ये आलोय. आम्ही आता पट्टी समोसे ऑर्डर केले आणि शरदला आवडते म्हणून कचोरी ऑर्डर केली. आता तुम्ही पट्टी समोसे मी तुम्हाला दाखवते बघा कसे दिसत आहेत. तर हे आहेत पट्टी समोसे. आम्ही आता ह्याला मस्त खाणार आहोत. आणि हा शरद बघा अगदी त्या प्लेटकडे बघतोय की कधी एकदा ही ब्लॉग संपवतोय आणि मी खातोय पट्टी समोसे.
लय भूक लागली माहिती का, भरपूर काम झालंय.
आता हा ना
आता एन्जॉय करू मस्तपैकी, समोसे खाऊ. तोपर्यंत कचोरी पण येते आणि कचोरी आली की हम्म, मस्त ताव मारू. चला मग आता ताई
कचोरीवर कॉन्सन्ट्रेट करूया.
मस्तपैकी पोटभर आता कचोरी खाल्ली, पट्टी समोसे खाल्ले आणि पापडी चाट पण खाल्ला. तर असं सगळं खाऊन निघालोय आता घरी. जिथून सकाळी स्टार्ट केलं होतं तिथंच येऊन थांबलोय आता आपण. हे आपण पोचलो आपल्या हा वासना रोड आहे आणि पोचलो आता. इथून आपण राईट घेतलं की आपल्या घरीच जातो डायरेक्ट. एकदम शांत एरिया, असे कटकट नाही, रोड टचच आहे. आज तरी लवकर आलो, त्या दिवशी लय उशीर झाला होता आम्हाला यायला, लय म्हणजे भरपूर उशीर झाला होता. हे पोचलो आता अशा तऱ्हेनं आपल्या घरी. तर मित्रांनो आम्ही पोचलो आता घरी आणि वाजले तर आता पावणे पाच वाजलेत. हे बघा ताई आणि मी मस्तपैकी पोचलो आता घरी आणि लिफ्ट खाली याची वाट बघतोय. कोणतरी परत वरती लिफ्ट ओपन केली आहे, म्हणजे कोणतरी येतंय खाली. तर चला आता आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग कसा वाटला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.